क्रांतीस उत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन करता राष्ट्रीय पुरस्कार. क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad सहकारी साखर कारखाना सन 2023 ते 24 मधील उत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन करता देश पातळीवर द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती अध्यक्ष शरद लाड यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की देशातील सहकारी साखर कारखान्याची राष्ट्रीय संघटना म्हणून राष्ट्रीय सहकारी साखर संघ लिमिटेड, नवी दिल्ली कार्यरत आहे. या संघाकडून दरवर्षी विविध विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सहकारी साखर कारखान्यांना कार्यक्षमतेबद्दल पुरस्कार दिले जातात. यासाठी भारत सरकार व सहकारमधील तज्ज्ञांची समिती नेमून कामाचं मूल्यमापन केलं जातं. क्रांतीनं ऊस विकासमध्ये भरीव कार्य करून कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांचं सरासरी एकरी उत्पादन वाढवलंय. नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत नेऊन आधुनिकतेची ओळख करून दिली आहे. ऊस विकास योजनेतून ऊस लागवडीसाठी आवश्यक निविष्ठा पुरवठा करून देण्याबरोबरच जमीन, पाणी या राष्ट्रीय संपत्तीचं व्यवस्थापन करण्यासाठी माती परीक्षण, सेंद्रिय खताचा वापर, ठिबक सिंचनाचा वापर इत्यादी शास्त्रीय पद्धतीचा स्वीकार करून महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. आमदार अरुण लाड यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस विकासासाठी दरवर्षी निश्चित आर्थिक तरतूद तसेच ऊस विकासाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी स्वतंत्र ऊस विकास विभाग या सर्व वैशिष्ट्यांमुळे क्रांती पुरस्काराचा मानकरी ठरला असून या पुरस्काराबद्दल कारखान्याचे सर्व ऊस उत्पादक, कर्मचारी, अधिकारी यांचं अभिनंदन करतो. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, कार्यकारी संचालक अप्पासाहेब कोरे, ऊस विकास अधिकारी विलास जाधव यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.